शिवराजे फाउंडेशन तर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही दत्त जयंतीचे औचित्य साधत संगीतमय शिवमहापुराण कथेचे आयोजन व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या प्रसंगी शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या माध्यमातून यावेळी आयोजित करण्यात आला आहे. या कीर्तन सोहळ्याचे आयोजन जळगावमध्ये करण्यात आले असून जळगावातील बाबा लॉन्स, गुरु पेट्रोल पंप, मोहाडी रोड येथे या कार्यक्रमाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. यामध्ये विविध प्रख्यात अशा कीर्तनकारांचे कीर्तन या प्रसंगी होणार असून यामध्ये शिवकथाकार हरिभक्त पारायण साध्वी सोनाली दिदी करपे, तसेच 23 डिसेंबर रोजी शिवानंद महाराज शास्त्री यांचे रात्री 8 ते 10 वाजेच्या सुमारास हा कीर्तन सोहळा पार पडणार आहे. तसेच रविवारी 24 डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण चैतन्य महाराज राऊत आळंदी यांचे रात्री 8 ते 10 वाजेच्या सुमारास कीर्तन पार पडणार आहे. तसेच हरिभक्त पारायण कबीर महाराज अत्तार किल्ले शिवनेरी यांचे 25 डिसेंबर रोजी रात्री 8 ते 10 वाजेच्या सुमारास हे कीर्तन या प्रसंगी पार पडणार आहे. तसेच मंगळवारी हरिभक्त पारायण गजानन महाराज राजपूत वरसाडे, बुधवारी 27 डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम हा बुधवारी 27 डिसेंबर रोजी रात्री 9 ते 11 दरम्यान या प्रसंगी पार पडणार आहे. तसेच गुरुवारी 28 डिसेंबर रोजी शिवाजी महाराज बावस्कर बुलढाणा यांचा कीर्तनाचा कार्यक्रम रात्री 8 ते 10 वाजेच्या सुमारास या प्रसंगी पार पडणार आहे. तसेच शुक्रवारी 29 डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचा रात्री 8 ते 10 वाजेच्या सुमारास हा कीर्तन सोहळा पार पडणार आहे. तसेच 30 डिसेंबर रोजी शनिवारी हरिभक्त पारायण सोपान महाराज सानप हिंगोली यांचा रात्री 9 ते 11 वाजेच्या सुमारास या प्रसंगी हा कीर्तन सोहळा पार पडणार असून जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या कीर्तन सोहळ्याला उपस्थिती नोंदवावी असे आवाहन शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी या प्रसंगी केले आहे. या प्रसंगी भाविकांना 12 ज्योतिर्लिंगाचे एकाच ठिकाणी यावेळी दर्शन व्हावे याच उद्देशाने शिवराजे फाउंडेशनतर्फे यावेळी 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा देखील या प्रसंगी साकारला असून अनेक भाविकांना हा देखावा आकर्षित करत आहे. या संदर्भात शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे हे नेमकं काय बोलले आहेत ते बघूयात.
तर्फे कीर्तन सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, जय श्रीराम. शिवराजे फाउंडेशन च्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आपण म्हणजे सप्ताहाचं आयोजन व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या ठिकाणी आपण करत असतो. ह्या वर्षीसुद्धा आपण शिवमहापुराण कथेचे आयोजन केले आहे. शिवमहापुराण कथेला सोनाली दिदी करपे यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवपुराण कथा वाचली जात आहे. त्याचबरोबर ह्यावेळेला एक नवीन प्रयोग आम्ही ह्या ठिकाणी केला आहे की 12 ज्योतिर्लिंगचं एक प्रतिकृती स्वरूप या ठिकाणी आपण साकारलेलं आहे. 12 प्रतिकृती, 12 ज्योतिर्लिंगाचं निर्माण करून त्या ठिकाणी रोज सकाळी जवळजवळ 12 ब्राह्मण देवतांच्या हातून या ठिकाणी ज्या भाविकांना अभिषेक करायचा असेल त्यांनी त्या ठिकाणी अभिषेकाचा लाभ घेत आहे. असा एक या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचबरोबर आपण रात्री 8 ते 10 या वेळामध्ये अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन केलं. त्या कीर्तनामध्ये अनेक नामवंत कीर्तनकार या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. आज म्हणजे शास्त्री महाराजांचं आहे, सोपान महाराज शास्त्रींचं कीर्तन आहे. त्यानंतर इंदोरीकर महाराजांचं 27 तारखेचं कीर्तनाचं नियोजन आहे. गजानन बाबा वरसाळेकर नामवंत कीर्तनकार, असे अनेक कीर्तनकार या ठिकाणी आहेत. आणि त्यातल्या त्यात मृदुंग वादक आणि गायनाचार्य हे सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रातले नामवंत ख्यातनाम असे या ठिकाणी कलाकार या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये आहे. मी जळगावकरांना एक नम्र विनंती करेल की अशा या सुवर्ण याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्व भक्त परिवारांना विनंती करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.